आंबेगाव तालुक्यातील डिंभे धरणामध्ये पाणी पातळीमध्ये सततच्या मुसळधार पावसानं कमालीची वाढ झाली आहे. धरणाच्या 3 दरवाजामधनं 3000 क्युसेक्सनं पाणी घोड नदी पात्रामध्ये सोडण्यात आलंय. त्यामुळे आता तालुक्यासह शेजारील तीनही तालुक्यांचा पाणी प्रश्न मिटणार आहे. आंबेगाव तालुक्यातील कुकडी समूह धरणामधील सर्वात मोठे 13,500 TMC क्षमता असलेलं हुतात्मा बाबू गेणू जलाशय म्हणजे डिंभे धरण, यामध्ये 95% पाणीसाठ्यानं वाढ झाली आहे. त्यामुळे धरणाच्या तीनही दरवाजामधनं बुधवारी सायंकाळी 3000 क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलंय. सतत या भागामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. धरणाच्या 3 दरवाजामधनं 3000 क्युसेक पाणी घोड नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलंय असं धरण विभागाकडनं सांगण्यात आलंय. धरणामधनं पाणी सोडल्यानं घोड नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. डिंभे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. त्यामुळे आंबेगाव तालुक्यासह शेजारील तीनही तालुक्यांचा पाणी प्रश्न आता सुटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. मोहसिन काठेवाडी, सी 24 तास, घोडेगाव.